कल्याण साक्रीच्या पुढे आलो आणि आपली बस ब्रेकडाऊन झाली. पण सुरतसाठी आता मला डायरेक्ट 8:30ची गाडी आहे. प्लस बासी खिचडी सर्वसामान्य माणसांच्या जीवावर उठून बसलं आहे. या गरमागरम चहा प्यायला, तेही कडाक्याच्या थंडीतल्या धुळेमधून. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो महाराष्ट्र 18 अर्थातच आपल्या खानदेश विभागातील धुळे जिल्ह्यातून. लोकेशन धुळे मध्यवर्ती बस स्थानक. वाजले पहाटेचे 5:55 आणि बघू शकता कडाक्याची थंडी पडली आहे. हात चांगला असा गारटलाय, कामच करत नाहीये. नुकतीच एक बस गेली धुळे आगार यांच्यातर्फे आयोजित केलेली द्वारका यात्रा बस. द्वारका यात्रा, पुढे गिरनार यात्रा, असं करत करत 5 दिवसांची जर्नी पूर्ण करणार धुळे आगाराची द्वारका यात्रा बस. कोणी कोणी ती यात्रा केली आहे नक्कीच जरा कमेंट करून सांगा, कारण पॅकेजतर्फे गाडी होती, देवदर्शन प्रवास. मी आलो होतो, छोटीशी इनोरल जर्नी कॅप्चर केली आणि आता मी निघालो थेट आंतरराज्य प्रवास करत गुजरात राज्यातल्या सुरतमध्ये. धुळे असं एक मध्यवर्ती ठिकाण जिथून गुजरात किंवा मध्य प्रदेश या ठिकाणी आपण सहज पोहोचू शकतो. प्लॅट क्रमांक 6 नंबरला सगळ्या गाड्या जातात आंतरराज्य मध्य प्रदेशसाठी आणि 7 नंबरला गुजरातसाठी, जसं की सुरत, अहमदाबाद, बडोदा, राजकोट. धुळे सुरत मार्गे साक्री, नवापूर, सोनगड, बारडोली असा आपला प्रवास होणार आहे धुळे ते सुरत. सकाळी 7ला जी बस सुटते सुरतसाठी धुळ्यावरून, धुळेच आगाराची, ती मला बस मिळाली आहे धुळे सुरत ठीक सकाळी 7 वाजता. बरोबर 10 मिनिटापूर्वी एक बस सुटली होती धुळे सुरत आणि त्या बसला जी काही तुफानी गर्दी होती, अक्षरशः घुसायला जागा तयार नाही. म्हणून तुम्हाला ही बस रिकामी दिसते. ती जर बस सुटली नसती, स्पेशल गाडी होती म्हणजे जादा गाडी, मग ह्या बसला आता हालत बेकार होती. बाकी धुळेवरून शिरपूर म्हणा, पुढे नाशिकसाठी कंटिन्यू गाड्या सुरू असतात. सुरतसाठी देखील सुरू आहेत दर 1-2 तासांनी. मला वाटतं पहाटे 4 काय 4:15 पासून गाडी सुरू होते रात्री 10-10:30 पर्यंत. धुळे ते सुरत एकूण प्रवासी अंतर आहे 230 किलोमीटर. आजचा आपला प्रवास आंतरराज्य होणार, म्हणजे नवापूर नंतर डायरेक्ट प्रवेश करू आपण गुजरात राज्यामध्ये. टोपी घातली म्हणून जरा बरं वाटतंय, नाहीतर मी विचार करत होतो थंडी कशी लागते, थंडी कुठून लागते. कान बंद झाले म्हणजे थंडी गायब झाली. आणि हो, हे आहे आपलं धुळे, महाराष्ट्राचं धुळे, महाराष्ट्र 18. ते धुलिया कोण बोलतं काय माहित नाही, पण लक्षात ठेवा धुलिया शब्द नसून धुळे शब्द आहे, शुद्ध मराठी शब्द धुळे. जर तुम्हाला कोण धुलिया बोलताना दिसला तर त्याचा मारू बिरू नका, समज द्या. बघा, बस लागली आणि प्रवासी कंटिन्यू कंटिन्यू येत आहे. धुळे असं ठिकाण आहे, बस स्थानक, प्रवाशांची कमी तुम्हाला कुठे सापडणार नाही. कोणती बस असो, साधी बस, शिवशाही बस, एशियाड, कोणती पण असून दे, बस पॅक जाणार म्हणजे पॅकच जाणार. ऑन टाइम आपली बस रवाना होते धुळे मध्यवर्ती बस स्थानकातून ठीक सकाळी 7 वाजता. आंतरराज्य सावकाश सावकाश. आंतरराज्य प्रवासांना सुरतसाठी प्रवासी अंतर आहे 230 किलोमीटर आणि लागणारा कालावधी कमीत कमी कमीत कमी 6 ते 7 तास. गणरायाच्या नामस्मरणाने आपल्या सुरतच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. चला सुरतले. मना देश मना कान्हा देश. उत्तर महाराष्ट्रातील खानदेश प्रदेशात 3 जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यापैकी धुळे जिल्ह्यातून आपल्या प्रवासाला सुरुवात होते. धुळेमधून भरपूर जिल्ह्यांमध्ये गावी जाण्यासाठी, तालुक्यात जाण्यासाठी बसेस मिळतात. मी ज्या बसने प्रवास करतोय आंतरराज्य असून गुजरात राज्यातील सुरत दिशेने. धुळे ते सुरत प्रवासी अंतर 230 किलोमीटर. जाणारा मार्ग साक्री, नवापूर, पुढे सीमा पार करून गुजरातमधील व्यारा, बारडोली, उधना आणि शेवट सुरत. धुळे शहरातून आपली बस निघत राष्ट्रीय महामार्ग 53ला लागते. साक्री हा येणारा मुख्य बस स्थानक. त्या अगोदरच 2 गावातून आपली बस प्रवास करते. पहिले कुसुंबा, दुसरे नेर. स्वागतम सुस्वागतम आपल्या आदिवासी बंधूंच्या बालेकिल्ला साक्रीमध्ये. उत्तर महाराष्ट्रातल्या खानदेश विभागात टोटल 3 जिल्हे येतात. पहिला धुळे, जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली, दुसरा जळगाव आणि तिसरा कोणता तुम्हीच कमेंट करून सांगत चला. साक्री बस स्थानक एकूण 4 फ्लॅटचा बस स्टँड आहे आणि आपली गाडी या साईडला लागली आहे. आपल्या बस सोबत सगळ्या लाल परत लागली आहेत. धुळे साक्री विभाग, कल्याणची कोणती लागली आहे बस? कोणती? साक्री कल्याण आहे का? ओके ओके, ही बघा, हीच ती बस धुळे सुरत. बरोबर या बसच्या 15 मिनिटाची सुटली होती. इतकी गर्दी, इतकी गर्दी, इतकी गर्दी. जाऊन दे म्हटलं, नवीन बस येते आपली रेग्युलरची, त्या बसने जाऊ, कारण ती बस जादा म्हणून चालू जाते नवापूर आग्रा यांच्यातर्फे. साक्री या ठिकाणी आपली बस पोहोचली ठीक सकाळी 8 वाजून 35 मिनिटांनी आणि आतापर्यंत 55 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला धुळे ते साक्री. त्या दरम्यान आपली गाडी दोन वेळा आतमध्ये गेली, एक कुसुंबा आणि दुसरं नेरगावी. बाकी मंडळी, आता ह्या बसेस लॉन्च होऊन जवळपास 3 वर्ष झाले असतील, पण बसची कंडिशन मात्र लय बेकार आहे. बघू शकता, सगळं काय काय तुटलेलं आहे. आतमधून तर काय विचारूच नका. वरचा तो डॅशर आहे तो उडतो असा धडाधड धडाधड धडाधड. आता येणारा पुढील स्टॉप नवापूर, जिथे महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची सीमा आहे आणि मग पुढे गुजरातमध्ये प्रवेश करू. सोनगड, बारडोली, व्यारा पण आहे, मग सुरत. महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जावा, कोणत्याही उत्तरेपासून दक्षिणेपासून पूर्वेपासून पश्चिमपर्यंत प्रत्येकाची ऑथेंटिक एक फूड स्पेशालिटी असते. जसे कोकणात गेलो होतं की आंबोळी, कोल्हापूरला गेलो तर मिसळ प्रकार, विदर्भामध्ये गेलो तर सावजी. तसं खानदेश, आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या खानदेश भागामध्ये देखील बरेचसे चविष्ट पदार्थ आहे, ज्यामध्ये वरणबट्टी, खानदेशी शेवभाजी प्लस बासे खिचडी. नावं ऐकतात कशी पटकन तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. आणि खानदेश म्हणला की बरेचसे खानदेशी गाणी देखील आहेत, जे आता हळूहळू प्रत्येक प्रत्येक टप्प्यामध्ये टक्कर देत आहेत. रविवारच्या दिवशी आज आपला प्रवास होतोय आणि रविवारीच असतो साक्रीचा आठवडी बाजार. बघू शकता दोन्ही बाजूने भाज्या वगैरे लागल्या आहेत, टोमॅटो, फरसबी आणि हिरवे मटार जास्त प्रमाण दिसतंय. मुंबई ठिकाणी 40 रुपये 30 रुपये किलो आहे, या ठिकाणी किती असतील आयडिया नाही. कल्याण साक्रीच्या पुढे आलो आणि आपली बस ब्रेकडाऊन झाली. अरे यार, बसच्या ब्रेकचा मेन बेल्ट तुटलाय, त्यामुळे गाडी साईडला थांबली हॉटेलमध्ये. आता मागून जी बस येईल 8:30ची ते पकडून जावं लागेल सुरतला. तर प्रवासी पण वाट बघतायत कुठून कुठली बस येते आणि मग जावं नवापूर, बारडोली, सुरत. 8:30ला जी बस निघाली आहे सुरतसाठी धुळ्यावरून, ती बस आता आम्हाला मिळेल सुरतसाठी. बाकी नवापूर म्हणा किंवा अलीकडे जाणारे बारडोलीपर्यंत ज्या ज्याकडे येतात लोकलच्या त्या लोकांना मिळून जातील, पण सुरतसाठी आता मला डायरेक्ट 8:30ची गाडी आहे आणि आता अशी वाजलेली 9:20. तर बघूया गाडी कधी येते ती पण 8:30ची. मला वाटतं 10:30 वाजतीलच इथे यायला आणि गुजरातला पोचायला म्हणजे सुरतला पोचायला दुपारचे 3 वाजले.
चला, नवापूरसाठी आली बस, काय टेन्शन नाही. चला बाबा, फायनली बस मिळाली. धुळे सुरत जी 8:30ला रवाना होती धुळेवरून, बरोबर 10 वाजून 6 मिनिटांनी बस मिळाली. बाकी जे चालक वाहक आहेत त्यांचे मनापासून आभार, ताबडतोब अरेंज करून दिली बस. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बस ब्रेकडाऊन झाल्यामुळे तब्बल 1 तास आम्ही खोळंबलो होतो. चालक आणि वाहक यांच्या अथांग प्रयत्नांनी तासाभराच्या आत सर्व प्रवाशांची उत्तम सोय केली. कारण मधोमध एखाद्या अनोळखी ठिकाणी बस बंद पडणे याकरिता चालकांना वेठीस धरले जाते. प्रवासी समजूतदार असेल तर समोरच्याला होणाऱ्या वेदना नक्की समजू शकतो. असो, मला तर बाबा बस मिळाली सुरतसाठी. आता पुढचा निसर्गाच्या कुशीतला प्रवास आपण एन्जॉय करूयात.
दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी आपला प्रवास होतोय. त्याच दिवशी निवडणुकीचा निकाल असल्यामुळे नवापूर शहरात बस गेली नाही. त्याचे कारणही भयंकर गर्दी. शेवटी नाईलाजाने प्रवासी वर्गांना मुख्य कमानी शेजारी उतरावे लागले आणि मग आमचा प्रवास सुरू झाला थेट गुजरात दिशेने. RTO checkpost cross करत नवापूर नंतर गुजरात हद्दीमध्ये प्रवेश होतो.
પંખીડા રે ઉડીને જાજે પાવાગઢ રે, પંખીડાને ઉડીને જાજે પાવાગઢ રે, મા કાલીને જઈને કેજે ગરબે રમે રે, મારી કાલકા માને જઈને કેજે ગરબે ઘૂમે રે. પંખીડા હો પંખીડા, પંખીડા હો પંખીડા, પંખીડા તું ઉડીને જાજે પાવાગઢ રે, પંખીડા તું ઉડીને જાજે પાવાગઢ રે, મા કાલીને જઈને કેજે ગરબે રમે રે, મારી કાલકા માને જઈને કેજે ગરબે ઘૂમે.
કેમ છો ગુજરાત, મજા કરું છે તમારે ગુજરાત में स्वागत करू છું. नवापूरला शहरामध्ये आपली बस गेली नाही, कारण निवडणुकीचा निकाल, चक्का जाम, त्यामुळे बस काय सोडण्यात आली नाही. मेन कमानी बसून रिटर्न फिरली आणि लागलो आपण डायरेक्ट गुजरात हद्दीमध्ये. वाजले सकाळचे 11:30 आणि सोनगड तालुक्यामध्ये प्रवेश केला असून अर्थातच गुजरात राज्यामध्ये जेवणासाठी, नाश्त्यासाठी आपली बस थांबली आहे हॉटेल राज या ठिकाणी. आपल्या एसटी महामंडळाचा अधिकृत थांबा आहे. म्हणजे नवापूर रेल्वे स्टेशन, नवापूरचा बराचसा भाग महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु नवापूर रेल्वे स्थानक जो ऑपरेट केला जातो पश्चिम रेल्वे यांच्याद्वारे, तो दोन राज्यांना कॉम्बो आहे. कॉम्बो म्हणजे तिकीट काढायची महाराष्ट्रामध्ये, ट्रेन पकडायची गुजरातमध्ये, खायचं प्यायचं महाराष्ट्रात आणि काढायचं गुजरातमध्ये. <laughs> आता ह्याच्यात काही मोठा जोक नाही आहे किंवा असं मी थट्टा करत नाही, हाय ती आहे. तर त्यांनी बांधून घेतलं वॉशरूम, तर आम्ही जाणारच ना, कारण आम्हाला आमचं गाव हागणदारी मुक्त करायचंय. साक्रीनंतर आमची बस झाली ब्रेकडाऊन ऑन the वेला, पण नंतर आम्हाला त्यांचीच डेपोची गाडी मिळाली जी 8:30ला सुटते धुळ्यावरून सुरतसाठी. वृक्षवल्ली, वृक्ष लागवड, झाडे लावण्याने काय काय होतं थोडक्यात माहिती दिली होती. एक मन स्टिकर लावलं, कोणते फाडून टाकलं वाटतं. जो कोणी पर्यावरणासाठी घातक आहे व्यक्ती, त्यानेच फाडलं असावं. आणि आता मिळालेल्या माहितीनुसार आमच्या मुंबईमध्ये हायकोर्टाचं डोकं किती पुढे चालतंय बघा. बरेचसे खारफुटींची आता कत्तल करण्यात येणार आहे.
जे समुद्रकिनारी असतात खारपुटी वनस्पती, ती सगळे झाडे तोडून शिफ्ट करणार कुठे? डायरेक्ट विदर्भामध्ये. आता ह्याला काय म्हणावं लागेल? आम्ही म्हणतो झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, परंतु आमचं सरकार काय करतंय? सर्वसामान्य माणसांच्या जीवावर उठून बसलं आहे. एकदा काय माणसं डुबली की आम्ही उडायला मोकळे. नाश्ता वगैरे करून घेऊ, कारण जेवण तर मी डायरेक्ट सुरतला करणार आहे. आणि नाश्त्याला काय घेतलं बघा, खमण 30 रुपये प्लेट आहे खमण. तर गुजरातमध्ये आलोय तर गुजरातचे डिश नक्की ट्राय केले पाहिजे. या या मंडळी, खमण खायला या. धुळे ते सुरत 260 किलोमीटरच्या अंतराच्या प्रवासाला जे तिकीट भाडे लागले आहे ते प्रति व्यक्ती 333 रुपये. आणि यामध्ये ज्या सवलती आहेत त्या फक्त नवापूर सीमेपुरता. पुढे प्रवेश केला की मग पूर्ण तिकीट लागू. मग कोणी असो, लहान असो किंवा मोठी व्यक्ती असो, फक्त महाराष्ट्राच्या हद्दीपर्यंत सवलती आहेत, बाकी पुढे फुल तिकीट लागू. नाद खुळा जबरदस्त. आपली बस पोहोचली 190 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून व्यारा, गुजरातचं व्यारा. आणि इथेच आहे गुजरात मधील मराठमोळ्यांचा व्यारा किल्ला. कोण कोण व्हिडिओ बघते व्यारामधून, पटकन पटकन कमेंट करा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दुपारी 1 वाजून 2 मिनिटांनी आपली बस पोचते बारडोली. बारडोली हा पूर्ण भाग आधी सोनगड, व्यारा असा प्रवास करत पोचलो आपण बारडोलीला. येथून सुरत राहिले फक्त आता अंतर 40 किलोमीटर. आणि या दरम्यानचा जो प्रवास होतोय, ज्या रस्त्याने होतोय, राष्ट्रीय महामार्ग 53 नंबर 1. रस्ते असावे तर असे, नाहीतर नसावेच. पॉवरफुल. सॉरी, सुरत अंतर आहे 30 किलोमीटर, मला वाटलं 40 किलोमीटर आहे, म्हणजे 30 ते 35 किलोमीटर अंतर बाकी आहे सुरतसाठी. मंडळी, कमेंट करून नक्की सांगा कोण कोण धुळे, सुरत, वापी, नवसारी, अंकलेश्वर, वडोदरा या भागात प्रवास करणारे आहे.
આકાશે તું મારો, હું એક તૂટતો તારો, આવો આપણે મળી જઈએ ને. આકાશે તું મારો, હું એક તૂટતો તારો, આવો આપણે મળી જઈએ ને. વલહમ તારી સાથે મારું આ જીવન પૂરું થઈ ગયું છે. તું જ મારી યાદોમાં, હું તારી સાથે આખું આ જીવન વિતાવું રે. આકાશે તું મારો, હું એક તૂટતો તારો, આવો આપણે મળી જઈએ ને.
ધન્યવાદ. કેમ છો સુરત? ભૂષણ ગાવડે સુરતમાં આવી ગયો. ધન્યવાદ, ટાટા. चला, धन्यवाद. फायनली 230 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला. धुळे ते सुरत, गुजरातचं सुरत. आणि बघू शकता वातावरणामध्ये किती फरक जाणवला तो. सुरत GSRTC bus stand बाजूलाच आहे, रेल्वे स्टेशनला चिकटूनच. सकाळी 7 वाजता केली होती प्रवासाला सुरुवात, जी या ठिकाणी बरोबर दुपारी 2 वाजता पूर्ण झाली. खरं तर तो साक्रीच्या नंतर आपली बस ब्रेकडाऊन झाली नसती तर आपण 1 वाजता पोहोचलो असतो, म्हणजे 6 तासामध्ये आपला प्रवास पूर्ण होतो. धुळे ते सुरत, सुरत बस स्थानक त्याच्याबरोबर फ्लॅटच्या ह्या ठिकाणी धुळेसाठी बसेस कंटिन्यू मिळतात, महाराष्ट्राच्या आणि गुजरातच्या GSRTC देखील. सुरतला पाऊल ठेवताच आपले एक सबस्क्राईबर भावकी. नमस्कार माऊली, नाव आपलं?
नमस्कार माऊली. सतीश नामदेव बन.
राहायला कुठे?
मी सुरतलाच राहतो, प्रॉपर हिंगोलीचा आहे.
हिंगोलीतला, मराठवाडा.
हां, मराठवाडा.
अरे वा, कशी वाटत व्हिडिओ तुम्हाला मग?
मराठवाडा एसटी प्रेमी. चांगले आहेत, खूप चांगले आहेत.
एसटीचे की रेल्वेचे?
हे दोन्ही पण चांगले आहेत.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. आता भाऊंसोबत चहा पितोय, या गरमागरम सुरतचा चहा प्यायला. मंडळी, आज माझा होणार आहे सुरतला स्टे आणि त्यासाठी मी केला आहे सुरत बस स्टँडच्या बरोबर पहिल्याच मजल्यावरती बिल्डिंग आहे आणि त्याच्याच पहिल्या माळ्यावर hotel diamond dormitory guest house. या ठिकाणी आरामात 24 तासांसाठी 300 रुपये, 350 रुपयेमध्ये उत्तमरित्या राहण्याची सोयीसुविधा आहे. वायफाय सोयीसुविधा आहे फ्रीमध्ये, नीट अँड क्लीन बाथरूम आणि डॉर्मेटरी बेड अतिशय सुंदर. या अगोदर सुद्धा मी 2 वेळा या ठिकाणी थांबलो होतो, मला सर्व्हिस आवडली. सुरत बस स्टँडची जी बिल्डिंग आहे मेन बस स्थानकावरची, त्याच्याच पहिल्या मजल्यावरती आहे hotel diamond dormitory guest house. मुंबईमध्ये मराठी भाषा चालणार, मराठी वर्सेस गुजराती हा जो मुद्दा चालू आहे गेल्या अनेक वर्षांपासून, आजही तसंच पेटून आहे. तर या टॉपिकवरती सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचं काय मत आहे? कारण एकाही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने, रील स्टार असो, युट्यूबर असो, कोणीही या बाबतीत काही बोललेलं नाही. ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला आहे त्यांनी खऱ्या अर्थाने जनजागृती केली. मला देखील विचारलं होतं की भूषण भाऊ तुमचं यावर काय मत आहे? आता मी जर का या टॉपिकवरती बोललो तर काही जणांना चुकीचं वाटेल, कारण जे काय बोलतो ते रोखठोक. कोणतीही व्यक्ती असो, जेव्हा स्वतःचं राज्य सोडून दुसऱ्या राज्यामध्ये जाते किंवा प्रांतामध्ये जाते, प्रदेशामध्ये जाते किंवा कोणत्याही ठिकाणी कुठेही जा, त्या व्यक्तीने काय सगळ्यांनी त्या राज्यातील, त्या प्रदेशातील मातृभाषेचा सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये येत आहे तर मराठी भाषेचा सन्मान झालाच पाहिजे. गुजरातमध्ये येत आहे तर गुजराती भाषेचा देखील सन्मान झाला पाहिजे. कर्नाटकामध्ये कन्नड, तामिळनाडूमध्ये तामिळ, केरळमध्ये मल्याळम, तर त्या त्या राज्यभाषेचा आपण सन्मान केला पाहिजे, मग तो कुणीही असो. मी गुजरातला आलोय, या ठिकाणी येऊन मला आवडेल इकडच्या लोकांसोबत गुजराती भाषेमध्ये संवाद साधायला, कारण येथे मी मराठी बोलू शकतो, इकडच्या लोकांना देखील मराठी समजतं, नाही अशातला भाग नाही. मी माझी मराठी भाषा बोलू शकतो, त्यांच्यावर लादू शकत नाही, कारण त्यांची प्रथम भाषा काय गुजराती. Not in Gujarat, कर्नाटकात गेलो तर कर्नाटकाच्या कन्नड भाषेला आपण सन्मान दिला पाहिजे. भाषेमध्ये बोलायला अवघड जाते, प्रयत्न करा, प्रयत्न ती परमेश्वर, पण आपल्याकडून त्या भाषेचा अनादर होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. ही आहे रिअलिटी. सांगण्याचा मुद्दा हाच की आपण जेव्हा दुसऱ्या राज्यामध्ये जातो त्या राज्यातल्या भाषेचा, तिकडच्या कलाकृतीचा, त्यांच्या संस्कृतीचा आपण स्वीकार केला पाहिजे. जर तुम्ही कायमस्वरूपी जाताय तर नक्कीच केला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. बस एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी याच्या पलीकडे काही नाही. आपल्याला राजकारण करायचं नाही. काय बोलता मंडळी, पटलं की नाही? मग नक्कीच कमेंट करा. जय हिंद, जय भारत. आणि नाही पटलं असेल, जेव्हा तुम्हाला भूषण गावडे दिसेल बिनधास्तपणे येऊन कानाखाली मारायची. बाकी व्हिडिओ आवडल्यास काय करायचंय, लाईक करून सर्वांना शेअर करा. ज्याने ज्याने पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल आंतरराज्य प्रवासामध्ये. त्यासाठी काय करायचंय, भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.